शहापूरचे तलाठी व कोतवाल लाचलुचपतच्या जाळ्यात, न्यायालयाने सुनावली एक दिवसाची पोलीस कोठडी. शहापूर येथील तलाठी व कोतवाल वारसा नोंदीसाठी दहा हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाच्या जाळ्यात रंगेहात सापडले. गणेश विष्णुपंत सोनवणे वय बत्तीस, राहणार मगदूम कॉलनी जयसिंगपूर हा तलाठी आणि नेताजी केशव पाटील वय पंचेचाळीस, राहणार म्हसोबा रोड दर्गा गल्ली शहापूर हा कोतवाल अशी अटक झालेल्यांची नावे आहेत. तक्रारदाराने वारसा नोंदीसाठी शहापूर तलाठी कार्यालयात अर्ज दाखल केला होता. संबंधित नोंदीतील गट क्रमांक सातशे एकोणतीस हा ब्लॉक असलेला गट खुला करण्यासाठी तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील यांनी पंचवीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर दहा हजार रुपये आगाऊ आणि काम पूर्ण झाल्यावर उर्वरित रक्कम देण्याचे ठरले होते. तक्रारदाराने ही बाब लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तीन नोव्हेंबर रोजी तक्रार स्वरूपात नोंदवली होती. त्या अनुषंगाने कोल्हापूर लाचलुचपत विभागाच्या पथकाने गुरुवारी स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिराजवळ सापळा रचून तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांना तक्रारदाराकडून दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील आणि प्रकाश चौगुले यांनी केली. तर पुढील कारवाईसाठी दोघांना शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून आज शुक्रवार सात नोव्हेंबर रोजी न्यायालयाने दोघांनाही एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Vasundhara Shakti News पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.